आज आपण आलो आहोत नांदूर मधमेश्वर वन्यजीव अभयारण्याला भेट देण्यासाठी. हे nashik जिल्ह्यातील एक महत्त्वाचं अभयारण्य आहे. हे बघा, आमच्यासोबत आलेले आहेत nashikवरनं या अभयारण्याला भेट देण्यासाठी. या अभयारण्यासाठी आवश्यक असलेल्या सूचना इथे दिलेल्या आहेत.
दोन मिनिटं, दोन मिनिटं, दोन मिनिटं, दोन.
पक्षी यांचं जवळून निरीक्षण करण्यासाठी इथे दुर्बीण मिळते. दादा दाखवा दुर्बीण. हे बघा एसी, याचं एक नाममात्र शुल्क आकारलं जातं. समोर सूर्यदेवाचं आगमन होताना दिसत आहे बघा, अतिशय लाल असा सूर्यदेव, सूर्योदय झालेला आहे. बघा, निवासाची सुद्धा इथं व्यवस्था करण्यात आलेली आहे. या निवासाच्या व्यवस्थेला इको हट असं म्हटलेलं आहे. हरियाल पक्ष्यांवरनं नावं दिलेली आहेत. आणि रोहित मार्गदर्शक असे फलक लावलेले आहेत. प्लास्टिक निषिद्ध क्षेत्र आहे, इथे प्लास्टिकच्या वापरास पूर्णतः बंदी आहे. आता आपण पक्षी निरीक्षण करण्यासाठी जात आहोत. या कच्च्या रस्त्याने आपल्याला पुढे जायचं आहे. आमच्यासोबत nashikवरून आलेले काही पर्यटक आहेत. चमचा नावाचा पक्षी, सामान्य कौर, काळा शराटी, ब्लॅक आयबिस, हरियाल, भारतीय मोर, छोटी पानडुबी. छान असा सूर्योदय झालेला आहे. शृंगी घुबड, हे बघा, nashikचे पर्यटक आलेले आहेत. पर्यटकांना पक्षी निरीक्षण करण्यासाठी इथे चबुतरे बनवलेले आहेत.
माशा असतील तर पाण्यामध्ये.
आमच्यासोबत माझे मित्र कलोरे बाबा आलेले आहेत.
मिळेल ना नंतर.
हो.
सायबेरिया, मंगोलिया, कझाकिस्तान ही इकडच्या सगळ्या कंट्रीजमधनं पक्षी आपल्याकडे येतात. त्यांना तिकडे म्हणजे बघा टेम्परेचर सगळं मायनस झालेलं असतं, फिडिंगला काहीच नसतं. तर ते साऊथला येताना म्हणजे इकडे दक्षिणेकडे येताना नांदूर मधमेश्वर हा जो वेटलँड एरिया आहे, हा एरिया त्यांच्या फ्लायवेमध्ये आपल्याकडे चार प्रकारचे फ्लायवे आहेत. म्हणजे जसे समृद्धी महामार्ग, मुंबई nashik Agra highway, असे पक्ष्यांचे पण फ्लायवे चार फ्लायवे. तर आपण त्या चार फ्लायवेपेक्षा आपण सेंट्रल एशियन फ्लायवे ह्या फ्लायवेमध्ये आपण मोडतो. म्हणजे साधारण गंगापूरपासून तर जायकवाडीपर्यंत हा जो त्यांचा जो हवाई मार्ग आहे तो त्या हवाई मार्गात आपलं नांदूर मधमेश्वर अभयारण्य हे पक्ष्यांना दिसतं बा, इथे काहीतरी पाणथळ जागा आहे आणि आपण इथे आपला आराम करू. आणि एक साधी गोष्ट आहे बघा, आपण एखाद्या ठिकाणी बाहेर जातो, नोकरी करतो, कशा करता करतो? एकदम बरोबर, पोटाकरता. मग पक्षी आपल्याकडे येतात हे फक्त पोट भरण्याकरता येतात. म्हणजे तिकडून त्यांना फूड काय फूड काही न मिळाल्यामुळे ते मायग्रेशन करून हजारो किलोमीटर मायग्रेशन करून ते आपल्या नांदूर मधमेश्वर अभयारण्याकडे किंवा आपल्या दक्षिणेकडचे ज्या वेटलँड्स आहेत तिकडे येतात ते. आणि तिकडे त्यांचं ते गेली दो गे दोन तीन महिने ते फक्त फूड करतात. लोकांची असा एक गैरसमज आहे की लोक इथे पक्षी येतात, इथे ब्रिडिंग त्यांचं इथे अधिवास होतो वगैरे, असं असं काही नाही. पण किरकोळ पक्षी जे आहेत नॉर्मल नाम मात्र का त्यांनी आपला अधिवासच मायग्रेशन म्हणजे जे मायग्रेटरी होते ते आता लोकल मायग्रेटरी झाले. म्हणजे ते आपल्या बाराही महिने नांदूर मधमेश्वर अभयारण्य दिसतात.
त्यांना आवडलं पाहिजे नाही.
हां, त्यांना नाही बोलत राहा, काही अडचण नाही.
सूट झालं, सूट झालं.
शेअरिंग केलं ना तर नक्कीच आपल्याला विषय हां <laughs> नाही नाही हां.
हा, नाही त्यांनाही उत्साह येईल ना जरा की बा लोक काहीतरी रिस्पॉन्स देत आहे बुवा.
तर हे बघा, समोर तुम्ही मगाशी आल्याला ते पेंटर स्टॉर बघितला होता, तर तो दोन हजार सहा साली आपल्याकडे फक्त सहाच व्हेरायटी होते.
हां हां. हम्म.
तर त्यांची घरटी ह्या वर्षी म्हणजे मागील वर्षी एकशे पंचवीस घरटी झाली. म्हणजे दोन हजार सहापासून तेव्हा सॉरी मी चुकलो, सोळा सोळा सांगायला पाहिजे, सोळा दोन हजार सोळा साली सहाच होते, आज पंचवीस संपत आलं आहे.
हम्म.
मागच्या वर्षी एकशे पंचवीस घरटी होती.
अरे वा.
म्हणजे त्यांनी काय केलं आता इथे अडॉप्ट केलं त्यांनी, हां त्यांचा विस्तार वाढला, सहाचे सव्वाशे झाले.
ग्रीन.
एका वेळेस ते कमीत कमी चार ते पाच अंडे देतात. आता इथले बाकीचे थ्रेटन्स असतात म्हणजे कावळे वगैरे, त्यांचे ते अंडे वगैरे उचलतात ते, मग एक दोन तीन अंडे त्यांचे त्या घरट्यात राहून जातात. म्हणजे आता मागच्या वर्षी सव्वाशे होते, या वर्षी अडीचशेच्या वरती होतील. बघा त्यांच्या जागेकरता हां ते ते पूर्ण तुम्ही जेव्हा एक महिना न्याल ना
म्हणजे हे जे झाड आहेत ते तिथंच असतात.
हां.
त्या झाडावर एकही पाला राहणार नाही आहे.
नाही का?
अच्छा.
हां, पूर्ण तो सगळा त्यांच्या त्या विष्ठेने
हम्म.
घरटे.
सगळं मोकळं होऊन जाईल आणि घरटी सगळे तुम्हाला घरटे दिसतील, तेच तेच समोर दिसतात ते.
म्हणजे समोरचं दिसतंय ते ना? हां, पांढरे वरती पक्षी दिसत.
तीन झाड आहे बघा.
तीन म्हणजे ते पूर्ण लाईनची लाईन सगळी टोटली.
हां, अच्छा. अच्छा.
त्याच्यावरती painted stork, cormorant, grey heron, night heron अशा विविध पक प्रकारच्या पक्ष्यांची ते नेस्टिंग बघायला मिळते आपल्या अजून एक ते दीड महिन्यामध्ये.
हां. हं. हं. हं.
म्हणजे थोडक्यात सांगायचं काय का पक्षी इथे फक्त मायग्रेशन करून येतात, निघून जातात, हे एक अपवादात्मक बोललो आपण.
हं.
तर आपलं अभयारण्य हे अकराशे सात हेक्टरमध्ये विस्तारलेलं आहे, सात हेक्टरमध्ये विस्तारलेलं अभयारण्य.
अकराशे सात.
हं.
आता हे एकोणावीसशे सात साली ब्रिटिशांनी एक धरण बांधलं.
हं.
ब्रिटिशांना काही कल्पना नव्हती की इथे अभयारण्य तयार होईल असं काही त्यांना काही नाही. त्यांचा एक उद्देश कोणता कमर्शियल होता. ब्रिटिश लोक कसे होते सगळ्यांना माहिती आहे.
हं.
तर त्यांनी नांदूर मधमेश्वरचा इथे जवळ एक धरण बांधलं एकोणावीसशे सात साली, चौदाला ते पूर्ण झालं आणि चौदा ते आता पंचवीस,
हं. हं.
अकरा वर्ष.
आता म्हणजे सा साधारणतः एक एकशे दहा पंधरा वीस वर्ष झाली, बरोबर आहे ना.
हं.
तर इथे दरवर्षी पूर येतो, पुराबरोबर सगळं मटेरियल येतं.
हं. हं.
बा धरण बांधलं तेव्हा अकराशे बा हा बाराशे सत्तावन्न क्युसेस स्टोरेज कॅपॅसिटी होती, आता फक्त दोनशे सत्तावन्न राहिलेली, म्हणजे एक हजार क्युसेस गाळ साचलेला आहे.
हं. हां. अच्छा.
पण त्याचा परिणाम असा झाला की इथे एक जैवविविधता तयार झाली.
हं.
त्या जैवविविधतेमुळे पक्षी आपल्याकडे थांबायला लागले.
हं. हं.
तर पक्ष्यांमध्ये डायव्हिंग, डॅबलिंग असे वेगवेगळे प्रकार आहे, म्हणजे पोहणारे, तरंगणारे आणि फूड खाताना असे साधारणतः त्यांच्या पायाला पाणी लागेल अशा लेवलचे पण, म्हणजे थोडक्यात असे दोन तीन प्रकार पक्ष्यांची विभागणी केलेली असते ती.
हं. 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 हं.
तर असा हा एक वैविध्यपूर्ण नांदूर मधमेश्वर अभयारण्याचा हा एक परिसर आहे थोडक्यात.
मला एक शंका अशी आहे की गाळ जर काढला नाही हो, विचार त्यांना कसं काय करणार हो ना.
हां बोला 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 बोला, शंभर टक्के बोला पाहिजे, बोला.
हां, मग तर मग येतील काय पक्षी का नाही येणार?
तसं काहीच नाही, एक साधी गोष्ट आहे.
तसं काही नाही का? हां हां.
हा गाळ काढायची गोष्ट सांगतो मला, तुम्ही म्हणता म्हटलं बरोबर आहे.
हां. हां, कारण गाळामुळे येता येत नाही.
गाळ काढला बरोबर आहे, गाळ काढला तर नक्कीच त्यांच्या जैविकतेवर परिणाम होईल.
हां. हां.
पण एक इकॉनॉमिकल असं आहे का त्यांनी मागच्या वर्षी फक्त एक वीस गुंठ्यामध्ये गाळ काढला, त्या वीस गुंठ्याला काढायला त्यांना दहा कोटी रुपये खर्च आला.
हां. अच्छा, म्हणजे
त्यामुळे ते गाळ काढणारच नाही कधीच.
म्हणजे प्रयोग प्रयोग करून पाहिला म्हणजे. हां, ते तेच मला उत्सुकता होती की बुवा मेन.
हां कधीच, हां कधीही गाळ निघणार नाही आहे. धरण हे असंच राहील, पक्ष्यांना अनुकूलता जी आहे ती अशीच राहील.
Yes yes. Okay okay.
फक्त इथं काय
अभयारण्य.
हं.
इथं फक्त आता एकच प्रॉब्लेम आहे का ह्या ज्या पानवेलीत ना हा एक वाढतात वगैरे, तर ते डिपार्टमेंट त्यांचा तो एक डिपार्टमेंटचा भाग आहे, ते तो विषय ते.
हां. हां, ब ब बरोबर आहे, बरोबर.
असं आहे, मी डॉक्टर विनोद रामकृष्ण भागवत आणि मी अ, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय धुळे येथून अ, प्राध्यापक या पदावरून रिटायर झालो.
हं, हं.
मी मूळचा म्हणजे वैद्यकीय शिक्षण या क्षेत्रातला आहे, परंतु पक्षी निरीक्षण हे माझं खूप आवडतं क्षेत्र आहे.
अच्छा.
मी आज चाळीस वर्षापेक्षा जास्त पक्षी निरीक्षण करतो. अनेक लेख लिहिलेले आहेत, त्याच्यावर अभ्यासपूर्ण अ, अ, हे प लेख लिहिलेले आहेत, काही सायंटिफिक जर्नलमध्ये आर्टिकल्स आहेत.
हं.
आणि आत्ता हे सत्तावीस आणि अठ्ठावीस डिसेंबरला पाल यावल इथे जे प पाचवे उत्तर महाराष्ट्र पक्षी मित्र संमेलन आहे, त्या संमेलनात संमेलनात अध्यक्ष म्हणून माझी निवड झाली आहे.
हं. अरे वा, अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन.
वा वा, आमचं भाग्य आहे.
हो ना, बरोबर आहे.
आपल्या आपल्या
अध्यक्ष आपल्या बरोबर आहेत.
हो, बरोबर.
सर्वांना मी अ, आमंत्रण देतो की या संमेलनासाठी यावं आणि त्या संमेलनामध्ये अनेक पक्षी मित्र येणार आहे महाराष्ट्रातले, त्यांचे आपले आपले अनुभव ते स कथन करणार आहेत आणि रावेर होणार आहे.
ते रावेरला होणार कुठेतरी, माझ्याकडे ते कटिंग आहे.
हां, आणि मग त्या संमेलनासाठी माझी खूप इच्छा होती. आणि चौथं संमेलन जे होतं ते धुळ्याला आम्ही आयोजित केलं होतं.
हम्म.
धुळ्यामधला जो निसर्गवेध स संस्था आहे आणि
इकडे इकडे हात करा. चला बोला लवकर तुम्ही.
त्यांना बोला ना.
या पुढे या.
हो
सर्वजण इकडे या.
तुम्ही उंच ओट्यावर जा.
हात येतोय का?
दिसणार नाही इथून, दिसणार नाही. या बरं, समोर या, समोर माझ्या जरा.
हो ताई,
आपल्याला इतकी माहिती देत आहे, दोन मिनिटं इकडे या.
भारत माता की जय, भारत माता की वंदे वंदे भारत माता की भारत माता की चला चला हो मनीषा ताई, नंतर सुपारी खा.
जय, मातरम, मातरम, जय, जय.
हो इकडे या.
या इकडे या, इकडे. खालीच उभं राहा, दिसत नाही मला. खालीच उभे राहा, खालीच राहा. हो खाली येतो, खाली उभं राहा, झाडामुळे दिसत नाही.
एक एक मिनिट, आपापसात बोलू नका. इथले कार्यकर्ते आहेत, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे धर्मजान जागरण या आयामाचे ते कार्यकर्ते आहेत. सतीश शिंदे आपल्याशी दोन मिनिटं संवाद साधतायत. हो ताई, नंतर आवळा सुपारी खा, इकडे महत्वाचा विषय आहे.
माहिती घेतली ह्या परिसराबद्दल आपण बऱ्यापैकी माहिती राहून गेली. म्हणजे प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेला हा परिसर आहे आपला सगळा, म्हणजे पंचवटीपासून तर कायगाव टोकपर्यंत. कायगाव टोक माहिती आहे ना सगळ्यांना?
हो हो.
कुठे आहे?
खानगाव थोडी.
नाही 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 तर नाहीच म्हणा, काही अडचण नाही. कायगाव टोक कोपरगाव तालुक्यामध्ये जिथे मारीचाचा वध झाला तिथे मंदिर वगैरे, म्हणजे अं, जो अं, सीतेच्या मोहापायी हा सगळा अं, रामायण घडलं, त्याचं ते शेवट स्टार्ट प- पंचवटीमध्ये आणि शेवट कुठे झाला?
पंचवटीत झाला.
कायगाव टोकला. म्हणजे त्या मारीचाला तिथे मारलं त्याचं.
अच्छा, नगर जिल्हा.
हा, नगर जिल्ह्यामध्ये. म्हणजे हा सगळा गोदावरीचा
ऐका.
सगळा गोदावरीचा परिसर आहे सगळा हा. साधारण हा इथे आपण जिथे ज्या आता ह्या पट्ट्यात आहेत उभा आपण, इथे गोदावरी आणि कादवा संगम आहे. म्हणजे निफाडकडनं जी येते ती कादवा आहे आणि इकडनं येते ती गोदावरी.
कादवा. गोदा nashik.
दारणा सांगवी गाव ऐकलं असेल, तिथे दारणा आणि गोदावरीचा संगम आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे असा हा एक त्रिवेणी संगमाचा एक धार्मिक क्षेत्र म्हणून सुद्धा पुरातन त्याचं महत्त्व आहे.
हम्म.
आणि जे एक थोडक्यात एक निरीक्षण करा, ना नाशिकपासून निघाल्यावरती जे गोदाकाठचे जे गाव आहेत त्या गावांचे नावं कुणाला माहीत असेल थोडंफार सांगा, कसे असतील ते सांगा. म्हणजे आपण
कोठुरे, चांदोरी,
बरोबर आहे,
हम्म.
सायखेडा, चापडगाव,
गंगापूर.
चापडगाव, शिंगवे,
शिंगवे.
शिंगवे, करंजगाव,
बरोबर आहे, करंजगाव,
भुस,
भुस. म्हणजे असे हे जे गाव आहेत ना, ह्या गावांना जे नावं पडलेत ना त्या तत्कालीन ज जेव्हा राम त्या मारीच्या मागे लागले, त्या मारीच्या ज्या म्हणजे आता हे काही कदाचित काही काल्पनिक असू शकतं, पण काही आणि पुराणात पण लेखा लेखी लेखी स्वरूपात आहे असं. पण जेव्हा नाशिकवरून ते मारीच निघालं इकडे गोदाच्या कडेने, तर इथे एक गोंडेगाव शिंगवे आहे, सगळ्यांना माहीत असेल, बरोबर आहे.
हो हो.
त्याच्या पाठीमागे एक चाटोरी आहे.
हम्म.
म्हणजे त्या हरणाने म्हणजे त्या मारीजाने त्याची पाठ चाटली, म्हणजे त्याला त्याच्या त्या ज्या ॲक्शन्स आहेत त्याच्यावरून त्या गावांचे नाव, मग ते चाटोरी पडलं.
हा, हा.
पुढे गोदावरी आपली चंद्राकार झालेली तिथे सायखेडा सोडून पुढे थोडी लेफ्टला जाऊन आणि चंद्राकार झाली, मग ते चांदोरी पडलं.
हम्म.
पुढे गोंडेगाव आलं, गोंडेगाव शिंगवे, त्या हरणाने त्याचा गोंडा हलवला, म्हणजे तिथे ते गोंडेगाव आलं. शिंगवे दोन आहेत, एक अलीकडे एक शिंगवे आणि तिकडे गोंडेगाव त्या साईडला.
हम्म.
पिंपळस रामाचे,
हां, पिंपळस, रामाचं पिंपळस, हां पिंपळस म्हणजे ते पण गोदावरीच्या काठालाच आहे.
आमच्या मित्राचं गाव आहे ते.
पुढे पुढे लागतं कोट पुढे लागतं कोठोरे.
हम्म.
कोठोरेला एक बाणेश्वराचं मंदिर आहे.
हम्म.
म्हणजे रामाने तो बाण सज्ज केला तिथून, त्या बाणेश्वराच्या मंदिरापासून, ज्या मारीचाला मारण्याकरता.
हम्म. हा.
ते बाणेश्वराचं मंदिर ते कोठोरेला आहे. पुढे चापडगाव आलं, मग ते त्यांनी चाप ओढला, जो धनुष्याचा जो चाप असतो तो चाप ओढला,
म्हणून ते ते चापड
प्रत्यंचा.
हां, ती प्रत्यंचा ओढली. पुढे मध्यमेश्वर, इथं मागे मध्यमेश्वर म्हणजे धरणाच्या पाठीमागे एक मंदिर आहे मध्यमेश्वराचं. त्या मध्यमेश्वराजवळ तो सज्ज केला, म्हणजे मध्यमा सज्ज केली ती.
सुरुवात. हा,
आणि इथे इथे एक मध्यमेश्वर आहे, सॉरी मागे संगमेश्वर आहे, इथे मध्यमेश्वर आहे समोर आहे आपल्या. कोणाला जायचं असेल तर जाऊ शकता. या मध्यमेश्वरावरून त्याला तो बाण सोडला. पुढे मृगव्याधेश्वराचं मंदिर आहे, साधारणतः एक पाचशे मीटर आहे ते. त्या मृगाला व्याधी झाली, मग ते मृगव्याधेश्वराचं मंदिर. म्हणजे हा सगळा जो पट्टा आहे हा रामाच्या पदस्पर्शाने पावन झाला. आणि जे गावांचे नावं जी पडलीत ती त्या परिस्थितीला अनुकूल. जसे पक्ष्यांचे नाव आहेत, आता पक्ष्यांचे नाव मी तुम्हाला सांगितलंच नाही मगाशी, म्हणजे पिंटेल, विजन, गडवाल, शॉदर असे इंग्लिश नाव आहे, त्याला हळदी कुंकू नाव आहे मराठीमध्ये,
अनुकूल.
हा हा.
तुम्ही बघितलं असेल.
काळे सांगितलं आम्हाला.
म्हणजे त्याला हां, त्याला हळद आणि कुंकू असे त्याचं चोचीवरती दोन टिपके असतात.
सांगितलं.
हळदी कुंकू आहे, एक वारकरी आहे, पूर्ण काळा असतो, एकच त्याला डॉट असतो. म्हणजे पक्ष्यांचे जसे नाव आहे त्याच्या रक रंग, रूप आणि आकारावरून त्याचे ते नाव पडलेले. क्रेन्स आले, कॉमन क्रेन्स म्हणजे तो पक्षी उंच आहे आणि क्रेन क्रेन जास्त आहे जरा हेवी, तर ते कॉमन क्रेन असे पक्ष्यांचे नाव पडले, ते अशा पद्धतीनं पडलेले ते. तर असा हा जो परिसर आहे ऐतिहासिक, धार्मिक आणि आता सध्या ब एक पर्यटन दृष्टिकोनातून असा तिन्ही संगमाचा हा परिसर जो आहे नांदूर मधमेश्वर, हा सगळ्या यांनी परिपूर्ण आहे. अशा या नांदूर मधमेश्वरमध्ये आलात, मी तुम्हाला वेळ कमी देता आला, सकाळी जरा घेतला असं चांगलं झालं असतं. कसं आहे, वन स्ट्रोकमध्ये ना जरा सांगायला योग्य वाटतं ते, अर्धा तिकडे अर्धा इकडे.
नाही, ठीक आहे.
हां, तर असा या पावनभूमीत आपलं सगळ्यांचं स्वागत आहे.
पण सगळे सांगितले तुम्ही आम्हाला सगळे माहिती.
माझ्याकडून काही चुकलं असेल तर ते माझंच आहे, बाकी जे घेता येईल ते घ्या.
नाही नाही.
आणि काही शंका असतील पक्ष्यांबद्दल तर नक्कीच विचारा. बाकीचं कसं आहे धार्मिक आणि पौराणिक, तर तुम्ही माझ्यापेक्षा बुजुर्गच आहे, त्यामुळे मी त्याबद्दल काही हे करू शकत नाही ते.
हळूहळू सावकाश.
अरे, गाणं चालू ठेवा ना.
हा, नाही ते रेकॉर्डिंग करताय.
तर रेकॉर्डिंग मध्ये गाणं येईल ना चांगलं.
चालेल का?
हा, मग बॅकग्राऊंड मध्ये गाणं येईल.
ते चालत असेल तर करतो.
नको ते कॉपीराईटमध्ये.
नको, हा ठीक आहे. धन्यवाद, तुम्ही एवढं रेकॉर्डिंग करताय सगळ्यांना. मोबाईल वाजला वाजला.
पोचतो तो.